मेहबूब शेखवर कारवाई झाली नाही तर मी आत्महत्या करेन असा इशारा देखील या पीडित महिलेनं दिलाय.
कि मेरा कोई भी साथ देने। मैं गृह मंत्री से कहना चाहूँगी कि आप ऐसे आरोपी महबूब प्रदेश अध्यक्ष आरोपी का साथ ना देते हुए एक लड़की का साथ दे, जो कि बिल्कुल पुलिस भी हमारी मदद नहीं कर रही है और उसे अरेस्ट इसीलिए नहीं कर रही क्योंकि गृह मंत्री उसके साथ है।
ए ते गबास, फोन ठेव, फोन ठेव.
का का?
फोन ठेव.
नाही नाही, असं का पण How can you forget Hayat?
शहाणपणा करायचा नाही. फोन ठेव. ए चला, अरे गप आहे. मला शिकवते का तू? ऐकून घेतो म्हणून तू काय समजतेस का मला? माझ्या नादाला लागायचं नाही, तुला परत सांगतो मी. हे चेक करून ठेव.
कोण?
You record कर.
I don't call you only. I am not interested in talking to you.
You हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा. तुला जा तिकडे जा.
I am not you ना, that's why.
खाली ए चल्या, खोटं बोलतो मला. माझी कॉलर पकडते का? माझी कॉलर पकडते? लायकी आहे का तुझी?
आहे.
ए चल, तुझी लायकी तुला दाखवून. थांब जरा, थोडे दिवस थांब. I will show your लायकी.
हो, मला माहिती आहे. I know your plan.
I will show your लायकी. You wait and watch now.
I know your plan.
तू ज्या पद्धतीला, अरे चला चोप.
Do it.
तुला
Please go ahead.
Respect 1 minute बोलतोय आणि मला लँडचे कागद मी ट्रान्सफर करायचे. Either you transfer Sujit name or my name.
Hello.
Hello.
हां बोला.
अहो, फोन का नव्हता उचलत काल?
कधी फोन केला?
काल किती फोन केले तुम्हाला? एक मिनिट. हॅलो.
हां बोला.
अहो, किती फोन केलं काल तुम्हाला?
नाही हो, बघितलं, मिस कॉल नाही मला.
सर, 50 एक कॉल केले असतील लँडलाईन मोबाईलवर.
मला?
एक मिनिट, साहेब बोलतो. हॅलो.
हां साहेब बोला.
कोण?
पुजारी मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोय ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेलं. काहीतरी करू नका यार.
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय मागायला आलेली आहे.
अरे भोसडात गेली ती.
हां साहेब,
काहीतरी करतो नको ते उद्योग बेंच.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब माहिती आहे मला, ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
साहेब मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना. फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला मी काय समजावणार बाबा, तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये. बोलला मी समजावतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको. त्याला सांग तुझं तू बघ.
ठीक आहे सर, ठीक.